राज्य शासनाच्या क्रीडा विभागाचा आणि कोल्हापुरातील क्रीडा अधिकाऱ्यांचा निष्क्रियपणा कोल्हापूरच्या फुटबॉलसाठी मारक ठरतोय, असा आरोप लोककल्याण फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी केला. क्रीडा प्रबोधिनीचं निवासी फुटबॉल प्रशिक्षण केंद्र कोल्हापुरात सुरू व्हावं, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा लोककल्याण फाउंडेशननं दिलाय. त्यासाठी आज जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी Kolhapur जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या निष्क्रिय कारभाराबद्दल अधिकाऱ्यांना धारेवर धरण्यात आलं. Kolhapur हे फुटबॉलप्रेमी शहर आहे. इथल्या फुटबॉलला बळ देण्यासाठी राज्य शासनानं क्रीडा प्रबोधिनीचं निवासी फुटबॉल प्रशिक्षण केंद्र स्थापन केलं. त्यामुळं कोल्हापूरच्या खेळाडूंना दर्जेदार प्रशिक्षण घेत फुटबॉलचा शास्त्रशुद्ध सराव करता येऊ लागला. पण कोल्हापुरातील क्रीडा अधिकाऱ्यांच्या दुर्लक्ष आणि निष्क्रियपणामुळे निवासी फुटबॉल प्रशिक्षण केंद्र पुण्यात स्थलांतरित झालं. त्याविरोधात कोल्हापुरातील अनेक क्रीडाप्रेमींनी आंदोलन छेडलं आहे. कोल्हापुरातील लोककल्याण फाउंडेशननं सुद्धा जोरदार आवाज उठवला. दरम्यान यापूर्वीचे जिल्हा क्रीडा अधिकारी यांनी 1 ऑक्टोबर 2024 पर्यंत पुण्यातील निवासी फुटबॉल प्रशिक्षण केंद्र पुन्हा कोल्हापुरात सुरू होईल असं आश्वासन दिलं होतं. पण वर्ष संपत आलं तरी शासन स्तरावर कोणत्याही हालचाली झालेल्या नाहीत. त्यामुळं फाउंडेशनचे अध्यक्ष सुहास साळोखे यांनी आज जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ यांना धारेवर धरलं. कोल्हापूरच्या जिल्हा क्रीडा कार्यालयाकडून निवासी फुटबॉल प्रशिक्षण केंद्र सुरू होण्यासाठी काय हालचाली झाल्या अशी विचारणा करण्यात आली. त्यावर जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ यांना समाधानकारक उत्तर देता आलं नाही. फुटबॉलच्या विकासाला मारक ठरणाऱ्या अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही असं सांगून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा लोककल्याण समितीनं दिलाय. यावेळी कॉम्रेड चंद्रकांत यादव, विजय साळोखे, संजय पडवळे, सुनील जाधव, मारुती सोनाळकर, उत्कर्ष बचाटे, सूरज जाधव यांच्यासह क्रीडाप्रेमी उपस्थित होते.